नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका अद्भुत घटनेबद्दल सांगणार आहे. ही कथा आहे प्राण्यांमधील निस्वार्थ प्रेमाची आणि त्यासोबतच आजच्या काळात माणसे आपल्या नात्यांना कसं वागवत आहेत याचा विचार करायला लावणारी. ही गोष्ट मध्य प्रदेशातील मुरैना जिल्ह्यातील पहाडगड विकासखंडातील धुरकुडा कॉलनी येथील आहे, जिथे एक अविश्वसनीय घटना घडली. मानवी जीवनात प्रेमाच्या आणि समर्पणाच्या अनेक कथा तुम्ही ऐकल्या असतील. कुणी कुणासाठी जीव दिला, कुणी कुणासाठी त्याग केला, पण प्राण्यांमध्ये असं उत्कट आणि निस्सीम प्रेम दिसणं दुर्मिळच. ही कथा शंभर टक्के खरी आहे. शेकडो गावकरी स्वतः या घटनेचे साक्षीदार आहेत. गुरुवारचा दिवस होता. धुरकुडा कॉलनीजवळच्या रस्त्यावर नेहमीप्रमाणे वर्दळ सुरू होती. अशातच एक नाग रस्ता ओलांडत होता. त्याला कदाचित माहीत नव्हतं की समोरून येणारं वाहन त्याच्या आयुष्याचा शेवट करेल. एका अज्ञात वाहनाने त्या नागाला चिरडलं आणि क्षणात त्याचा जीव गेला. स्थानिकांनी सुरुवातीला ही एक सामान्य घटना समजली, जसा एखादा प्राणी अपघातात मरण पावतो. त्यांनी मृत नागाला रस्त्यावरून बाजूला केलं. काही वेळातच तिथे एक नागिन आली. तिच्या डोळ्यात नेमके काय भाव होते हे कुणीच सांगू शकणार नाही, पण तिने आपल्या साथीदाराला, त्या मृत नागाला त्या अवस्थेत पाहिलं. तिचं हृदय पिळवटलं असणारच. तिने आपल्या साथीदाराचा मृतदेह पाहिला आणि त्याच्याजवळ येऊन शांतपणे बसून राहिली. मंडळी, ती नागिन तिथेच त्या रस्त्याच्या कडेला, जिथे तिचा साथीदार निष्प्राण पडला होता, तिथेच चोवीस तास बसून राहिली. ती ना हलली ना कुठे गेली. जणू काही ती आपल्या साथीदाराला अखेरचा निरोप देत होती, त्याच्यासोबतचे क्षण आठवत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत नसतील, पण तिचं मौन आणि तिची उपस्थिती खूप काही सांगून जात होती. गावकऱ्यांनी हे दृश्य पाहिलं आणि ते थक्क झाले. त्यांनी असं प्रेम, अशी निष्ठा कधीच पाहिली नव्हती. चोवीस तासानंतर गावकऱ्यांनी जे पाहिलं त्याने त्यांना अक्षरशः चकित केलं. ज्या ठिकाणी ती नागिन चोवीस तास बसून होती, त्याच जागी तिनेही आपले प्राण सोडले होते. आपल्या साथीदाराच्या विरहाने, त्याच्या निस्सीम प्रेमापोटी तिनेही त्याच जागी आपले जीवन संपवले.
ही हृदयद्रावक दृश्य पाहून कॉलनीतील रहिवासी भावूक झाले. नागिनीच्या प्रेमाची आणि समर्पणाची ही कहाणी पाहून सगळ्यांचेच डोळे पाणावले. मंडळी, सनातन धर्मात नागनागिनीला अत्यंत पूजनीय मानलं जातं. भारतीय लोककथा, पौराणिक कथा आणि धार्मिक पुराणांमध्ये नागनागिनीला एकमेकांप्रती समर्पित आणि प्रेमळ जोडपं म्हणून दाखवण्यात येतं. त्यांच्यातील प्रेम एकनिष्ठ मानलं जातं. अनेक कथांमध्ये ते एकमेकांसाठी बलिदान देताना दाखवले जातात. ही घटना त्या कथांची सत्यता पटवून देते. आता तुम्ही विचार करा, प्राण्यांमध्ये इतकं निस्वार्थ प्रेम आणि समर्पण दिसतं, मग आजच्या माणसात काय बदल झाला आहे? आजकालची माणसं आपल्या प्रेमावर, आपल्या नात्यांवर किती विश्वास ठेवतात? आज क्षुल्लक कारणांवरून भांडणं होतात, गैरसमज होतात आणि क्षणभरात नाती तुटतात. प्रेमविवाह करूनही प्रेम संपलं म्हणून अनेक लोक घटस्फोट घेतात. एकमेकांवर संशय घेतला जातो, विश्वासघात केला जातो आणि स्वार्थापोटी नाती तोडली जातात. आजच्या जगात प्रेम म्हणजे केवळ देणं घेणं झालं आहे. अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की नातं संपलं. भौतिक सुख आणि पैशाच्या मागे धावताना आपण आपल्या नात्यातील भावनिक ओलावा कधी गमावून बसतो हे कळतच नाही. नागनागिनीची ही कथा आपल्याला शिकवते की खरं प्रेम हे कोणत्याही अटीशिवाय असतं. त्यात निष्ठा असते, समर्पण असतं. ते केवळ स्वार्थासाठी किंवा क्षणिक सुखासाठी नसतं. प्राण्यांनी आपल्याला प्रेमाची खरी व्याख्या दाखवून दिली आहे. या घटनेनंतर गावकऱ्यांनी एकत्र येऊन त्या नागनागिनीवर अंत्यसंस्कार केले आणि त्यांच्या या अमर प्रेमाचं प्रतीक म्हणून त्या जागी एक चबुतरा बांधण्याचा निर्णय घेतला आहे. हा चबुतरा फक्त एका घटनेची आठवण करून देणार नाही, तर तो माणसांना प्रेमाची खरी किंमत काय असते याचीही आठवण करून देईल. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या नात्यांना वेळ देत नाही, त्यांना जपत नाही. पण या नागनागिनीने दाखवून दिलं निस्वार्थ प्रेम कसं असावं. म्हणूनच मंडळी, आपल्या नात्यांना जपा, त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि खरं प्रेम काय असतं हे या प्राण्यांकडून शिकण्याचा प्रयत्न करा. प्राण्यांना प्रेम समजलं, मग आपण तर माणूस आहोत. कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.